नमस्कार, आपण जुन्नर तालुक्यातील मोकसबाग कांदळी या ठिकाणी आलेलो आहे. हे माझ्यासोबत एक शेत शेतकरी दिसत आहेत, हे पिता पुत्र आहेत, हे वडील आहेत, हा मुलगा आहे. त्यांचं नाव पांडुरंग भाऊ मोरे आहे. तुमचं नाव काय?
निलेश पांडुरंग मोरे.
निलेश मोरे आहे. अजून एक यांना एक भाऊ आहे.
श्रीकांत पांडुरंग.
या- यांचं असं म्हणणं आहे की यांची ही अ, जवळपास या ठिकाणी आठ दहा एकर बागायती शेत जमीन आहे. हा जो मी उभा आहे हा रोड आहे, डांबरी रस्ता आहे आणि हा या ठिकाणी अ, एक पाऊल वाट दिसते मला माझ्या डोळ्यांनी आणि ही वाट अ, काही शेतकऱ्यांच्या अ, जे शेतीमाल आहे तो ने आण करण्यासाठी या पाऊल वाटेचा यूज केला जातो असं अ, पांडुरंग भाऊ मोरे यांचं म्हणणं आहे.
नाही नाही, यूज नाही केला जात, यूज केला नाही जात.
बरोबर आहे का? हा.
ते ते अं, आपल्याकडं ते अं, ह्याचे अं, तहसीलदार साहेबांकडे याची अं, केस चालू आहे.
मग बोला.
तहसीलदार साहेबांनी तुर्ता तुर्त मनाई दिलेली आहे की अं, कांदा वाहतूकसाठी अड- अडवणूक करू नये. पण तहसीलदार साहेबांनी निर्णय फक्त अं, कांदा काढण्यासाठी पर्याय रस्त्याने जरी वाहतूक केली तरी चालेल असं असंही त्या असंही त्याच्यात होऊ शकतं. पण
ते नाही नाही आता हे हे पलीकडं कोणाचं वावर आहे?
हे अर्जदार अर्जदार आपलं अर्जदार हा, विरोधात अर्जदार
तुमच्या विरोधातली.
अंजाबाई कोक.
अंजाबाई प्रकाश कोकणे यांची ही जमीन.
मग आता हे जे आपण ह्या पाऊल वाट किंवा काय याच्यावरून चाललेलो दिसतंय, आता ही पाऊल वाट दिसते म्हणून मी बोलतोय. तर हे हे कोणाच्या हातीतून आहे?
पाऊल वाटायचं
आपल्याच हातात.
मोठ्याने बोला, मोठ्याने.
हे पा- पांडुर पांडुरंग भाऊ मोरे.
पांडुरंग भाऊ मोरे यांच्या वा- याच्या हात देतो नाही,
म्हणजे तुम्हीच्या हातीतून आहे.
हा,
माझ्या हात देतो.
बर, आता हे क्षेत्र कोणाचं आहे? हे इकडे दिसतंय ते.
हे दहाशे पंचावन्न क्षेत्र माझंच आहे.
बर, हे भुईमुग लावलंय ना?
हो.
बेमुग लावला
आणि खाली काय शाळू आहे का?
नाही, त्याच्यामध्ये बे मोकळं पडले पडीक आहे ते.
नाही, ते मोकळं जेरेनियम होता त्याच्यात.
जेरेमिन होता त्याच्यामध्ये,
जे जेरेनियम
जिरेनियम.
त्याच्यामध्ये त्याला वाळून गेलं ते.
आणि ते घर कोणाचं आहे?
ते आपलंच आहे, पांडुरंग भाऊ मोरे यांचंच आहे.
तुमचंच आहे. पांडुरंग भाऊ मोरे म्हणजे माझे म्हणा ना,
स्वतः स्वतःच स्वतःच स्वतःच
माझं माझंच
मला काय समजा ना. मग आता हे हुंड्या,
बघा असं हा मग आपल्याच दहा आपल्या हुंड्या आहेत त्या.
हुंडे आपलेच आहे.
हुंड्या काय आलं, त्यांनी सगळ्या दहा इथून दहाशे पंचावन्न ते दहाशे चौपन्न पर्यंत दहा हुंड्या त्यांनी तोडून टाकल्या. ते समोर आ- अर्धाल्या अर्धाल्या तोडलेले आहेत. तो दाखवतो तुम्हाला मी.
बरं, आता ही पलीकडचं जे वावर आता हे काहीतरी काढलंय, गहू असेल बहुतेक,
हे बाळू दशरथ मोऱ्याचं आहे ते तेवीस गुंठ.
किरण दशरथ मोरे.
ते कोण आहे तुमच्या विरोधात का?
हो, विरोध होता आपल्या
आणि ही पायवाट जाते ही तुमच्या हातीतून जाते.
आपल्या हद्दीतून. इथं त्यांचं हा न स बांध आहे, हा नेम हा बांध आहे.
हा हा बांधे.
हा, त्यांचं म्हणणं आहे, आम्ही याच्यामध्ये एवढ्या याच्यातून ट्रॅक्टर घेऊन जातो, ट्रॅक्टरने आम्ही कांदा वाहतो. मी म्हणलं तुम्ही काय काय याच्यातून इथून याला काय छेडछाड करू नका, तुम्हाला पर्याय रस्ता मी कांदा काढायला देतो. तुम्हाला कांदाच काढायचा ना, पर्याय रस्ता मी देतो ना त्याच्यात.
इथं यायचं कारण म्हणजे एक आपले जुन्नरचे तहसीलदार आहेत ना सुनील शेळके, त्यांनी चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक तूर्त तूर्त मनाई आदेश केलेला आहे. झालं असं की दिलीप बारकू मुळे, लीलाबाई बारकू मुळे, शारदा दत्तू गुंजाळ, महादेव गुंजाळ, सुखदेव गुंजाळ, तानाजी भोर, सुमन मोरे हे शेतकरी आहेत या मोकसबागचे. हे पलीकडे आहे त्यांची जमीन, म्हणजे तुमच्या माहितीसाठी सांगतो. आणि या इकडे जे आहे हे जी शेत जमीन दिसते हे रोडला लागून असलेली ही पांडुरंग भाऊ मोरे म्हणजे माझ्यासोबत आहे त्यांची जमीन आहे. तर विषय असा झालाय की ह्या पलीकडच्या लोकांनी अशी मागणी केली आहे तहसीलदारांकडं का आम्हाला या ठिकाणी हा इथून आपण जो चाललोय हा पूर्वीपासूनचा रस्ता होता, आम्ही ह्या रस्त्यावरून ये जा करतोय आणि पांडुरंग भाऊ मोरे जे आहेत त्यांनी हा रस्ता बंद केलाय, माती टाकून किंवा लाकडं टाकून किंवा दगडी टाकून, असा तो विषय आहे. आणि आम्हाला हा रस्त्यातला अडथळा दूर करून भेटावा म्हणून यांनी तहसीलदार यांच्याकडे अर्ज केला होता. तर अजून ही केस काय निकाल झालेला नाही, पण तहसीलदारांनी मध्येच एक दाखवतो एक निकाल दिलेला आहे, हा जो माझ्या हातामध्ये आहे तो तूर्त तूर्त मनाई हुकूम. तर त्याच्यामध्ये असं म्हटलंय का अर्जदार यांचा चोवीस तीन दोन हजार पंचवीसचा अर्ज मंजूर करण्यात येऊन कांद्याचे पीक काढण्यासाठी व वाहतूक करण्यासाठी परवानगी देत आहे. जाब देणार यांनी अर्जदार यांचे कांद्याचे पीक वाहतुकीसाठी हरकत करू नये अशी तूर्त तूर्त मनाई करण्यात येत आहे. तर विषय असा झालाय म्हणजे यांच्या बोलण्याचं मी हे जे सांगते तेच मी सांगतोय. यांचं म्हणणं असं आहे की लगेच चोवीस तारखेला अर्ज केलाय आणि लगेच चोवीस तारखेला तहसीलदारांनी लगेच तूर्त तूर्त काय हे पण दिलंय, यांच्या बाजूने निकाल पण दिलाय, जरी तो तात्पुरता असला तरी देखील यांचं कोणतंही म्हणणं जाणून घेतलं नाही.
नाही.
आणि यांचं असं देखील म्हणणं आहे हा काय सर्वे नंबरचा रस्ता नाही, ही जी पाऊलवाट आहे ही काय आजची नाही, पहिल्यापासून हे आम्ही मान्य करतो. पण या ठिकाणी कोणता रस्ता नव्हता आणि आता जर आपण पाहतोय तर हे तसंच दिसतंय का हे फक्त एक पा पावटी किंवा पाऊलवाट एवढंच या ठिकाणी दिसतंय. आणि त्यांनी मला काही याचे पण हे दाखवले, जमिनीचा नकाशा दाखवला, त्या नकाशामध्ये देखील कुठं रस्त्याचा उल्लेख नाही किंवा ग्रामपंचायतच्या नमून नंबर सहा मध्ये बी उल्लेख नाही, बरोबर.
बरोबर.
तरी पण आता तहसीलदारांनी इथं काय म्हणलंय का कांद्याचे पीक काढण्यासाठी व वाहतूक करण्यासाठी परवानगी देत आहे. तर मग आता इथं ही जे ठीक आहे, आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने काहीतरी हिताचा होईल म्हणून तहसीलदारांनी निर्णय दिला बी असू शकतो, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर ही कशी वाहतूक करायची, गाडीने करायची का पायी पायी करायची का डोक्यावर कांद्याची पोतं घालून करायची का रस्ता बनवून करायची, हे याच्यामध्ये काहीच समजत नाही. तुम्ही जरा बारकाईने बघा, याच्यामध्ये ते लिहिले अर्जदार यांचा चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीचा अर्ज मंजूर करण्यात येऊन कांद्याचे पीक काढण्यासाठी व वाहतूक करण्यास परवानगी देत आहे. जाब देणाऱ्यांनी अर्जदार यांना कांद्याचे पीक वाहतुकीस हरकत करू नये, तूर्त तूर्त मनाई आदेश देण्यात येत आहे. तर झाले असं की या अशा प्रकारचा संदिग्ध जो आदेश आहे किंवा गडबड किंवा त्याचा बोध होत नाही सहजसहजी अशा आदेशाचा वापर करून यांचे जे हे आहेत अर्जदार, जे दिलीप मुळे असतील किंवा लीलाबाई बारकू मुळे,
संतोष
दिलीप मुळे
संतोष मुळे हे सांगतायत, महादेव गुंजाळ, सुखदेव गुंजाळ, शारदा गुंजाळ, सुमन मोरे, काय तानाजी भोर, हे लोक इकडे आले आणि जबरदस्तीने इथं रस्ता करू लागली.
दत्त
तर हे कुठंतरी तूर्त तूर्त म्हणे आदेश आहे तो देखील नीट संदिग्धता निर्माण करणारा असतंय.
अडथळा का अडथळा काढायचा आहे म्हणा लागले.
आणि त्यात आता हा रस्ता करीत होती. कधी झाली?
अं, स- मागच्या सोमवारी
हा सोम
नाही मोठ्याने बोला जरा, जेवले का नाही?
आठ दिवस झाले. आठ दिवसापूर्वी ते अं, सगळेजण एकत्र आले, फावडी कुदळ स खोरं अं, कुऱ्हाड घेऊन अं, र अडथळा का- आम्हाला इथं अडथळा काढायचा आहे, आमच्याकडे आदेश आहे असं सांगू लागले.
हा
आणि अडथळा काढायला अं, हे झाडं, हे हुंड्या, ह्या आंब्याच्या हुंड्या, ह्या ह्या ज्या आंब्याच्या हुंड्या आहेत, ह्या आंब्याच्या हुंड्यांना कैऱ्या आलेल्या होत्या, मोठे झाडं होते, या मोठ्या झाडांना हे नुकसानी नुकसान करून आले.
हा म्हणजे आंब्याचे झाड.
हे त्यांनी तोडली का ती उंटी?
हा, हे एक अडथळा काढायला आले ना, अडथळा
पण तसं आठ दहा काढायचा कुठं आदेश आहे?
ते म्हणले ते म्हणले आम्हाला इथूनच का कांदा
अडथळा अडथळा हा अडथळा काढायला आले आणि ह्या हुंड्यांचं असं नुकसान करून मग ते तिकडं आपल्या तिथं ज तिथं आले.
ती बी उंटी तोडली का?
इकडून हे हे नुकसान करून तिकडं आले. तिकडं आल्यानंतर आपण आम्ही त्यांना पाहिलं तिथं आलेलं, म्हणून आम्ही तिथं आलो त्यांच्याजवळ.
हम्म.
त्यांच्याजवळ आल्यानंतर मग आम्ही त्यांना सांगू लागलो की आदेश तुम्हाला फक्त अं, कांदा काढण्यापुरता आहे. तर हा तात्पुरता तात्पुर का तर आम्ही अ, तहसीलदार साहेबांच्या आदेशाचा कोणताही अवमान करत नाही.
आता तात्पुरता आदेश आहे कांदा पीक वाहतुकीसाठी.
आम्हाला तुम्ही प- आम्ही आम्ही तुम्हाला आमच्या अ, हे मोकळ्या याच्यातून आम्ही तुम्हाला जाऊन देऊ.
पर्याय रस्ता
हे आमचं जुनं घर आहे इथं, हे आमचं जुनं घर आहे.
हा
हा च- पंच दहाशे चौपन्न गट नंबर आहे. तर हा अ, इथून आम इथून आम्ही तुम्हाला जाऊन देऊ तुमच्या कांदा
वावरातून जाऊन देतो, पण तुम्ही
हो
आम हा तुम्हाला तुम्हाला इथून रस्ता द- तयार करण्याचा
इथून काय रस्ता करू नका.
निकाल लागेपर्यंत तुम्ही काहीच करू नका ना.
आदेश नाही आहे. तुमचा तुमचं तुमचा अर्ज तुम
आम्ही साहेबाच्या साहेबाच्या निकालाला आम्ही काही विरोध करत नाही. आमचं.
बरं बोलू दे यांना, थांबा.
तुमचा तुमचा अर्जच असा आहे साहेबांकडे, तहसीलदार साहेबांकडे यांनी अर्जच असा केलेला आहे की बुवा आम्हाला यांनी रस्त्याचा अडथळा केलेला आहे, तर तो अडथळा काढून मिळवण्यासाठी यांनी अर्ज केलेला आहे. तर त्या त्या गोष्टीचा काही निकाल वगैरे लागलेला नाही. तर प तहसीलदार साहेबांनी तुर्ता तुर्त मनाई दिली. तुर्ता तुर्त मनाई अशी दिली का एका स-
हा ते ठीक आहे, याच्यामध्ये जे कांदा पीक वाहतुकीसाठी तुम्ही यांना हरकत करू नका एवढं लिहिलंय,
मग त्यांनी आठ दिवसापूर्वी येऊन अ, हे हुंड्यांचे, आंब्याच्या हुंड्यांचे नुकसान केली आणि आम्ही त्या ते तिकडे आपल्या तिथं कोपऱ्यावर आले, डांबरी रस्त्याच्या जवळ आले. तिथं आल्यानंतर आम्ही त्यांना बुवा आ- आ- हे आलो, समोर आलो त्यांच्या, त्यांना सांगितलं की बाबा तुमचा तुम्हाला आदेश फक्त कांदा काढण्यापुरता आहे, तर अ, आता इथं रस्ता आहे, हे नाही आहे, अस्तित्वात नाही आहे, तुम्ही काही रस्ता अस्तित्वात आणायचा प्रयत्न करू नका, आमच्यावर अन्याय करू नका, असं आम्ही त्यांना सांगितलं. तर ते म्हटले नाही नाही, आम्हाला अडथळा दूर करायचा आहे, आमच्याकडे आदेश आहे अ- अडथळा दूर करण्याचा.
तेच सांगताय तुम्ही, तो आदेश आहे असं ते म्हणतात ना.
हां, असं ते म्हणतात का.
आपण त्याच्यात काय लिहिलंय वाचलं का म्हणा?
मग हा म्हणते आम्ही त्यांनाच तेच सांगत होतो की त्याच्यात फक्त लिहिलं की आ- अं, कां
तात्पुरता इथून कांद्याची वाहतूक करायला तुम्ही हरकत करू नका, पण ती काय रस्ता करा किंवा काय करा असं काय त्यात म्हटलं नाही ना.
हां, पण पण तहसील पण मंडळ मंडळ मंडल अधिकार साहेब मंडल अधिकारी साहेबांनी मंडल अधिकारी साहेबांनी या- याच्या आधी दोन वेळा पंचनामा झालेला आहे.
हा
तरी आणि मंडल अधिकाऱ्यांनी पण त्याच्यात अ, त्या पंचनाम्यामध्ये सांगितलेलं आहे की अ, इथं फक्त पावती दिसून येत आहे.
म्हणजे मंडळ अधिकारी म्हणतो इथं रस्ता नाही, पाऊलवाटी.
हां, पावलवाट हा मंडल अधिकाऱ्यांचा पंचनामा आहे. मंडल अधिकाऱ्यांनी पण अ, इथं पाहणी करून त- स्थळ पाहणी करून याच्यात अ, उल्लेख केलेला आहे की इथं फक्त अ, पाऊलवाट आहे.
हा, याच्यामध्ये म्हटलंय का यांनी दहा फूट रस्त्याची मागणी केली आणि मंडळ अधिकाऱ्यांनी येऊन पाहिलं तर मग इथं एक काय दक्षिण बाजूचा आहे पाऊलवाट दिसून दिसून येत आहे असं लिहिलंय. ते काय रस्ता दिसून येते असं काय मंडळ अधिकारी म्हणत नाही.
मग आणि य- यांनी येऊन डायरेक्ट खोरं फावडी कोदाळ घेऊन कुऱ्हाड घेऊन येऊन डायरेक्ट अडथळा काढायला सुरुवात.
आदेशाचा गैरअर्थ काढून तुमच्या ठिकाणी इथं रस्ता करण्याचा प्रयत्न झालेला आहे.
हां हां प्रयत्न झाला.
मग आता तुम्ही काय दहशतीत आहेत का? आम्हाला फोन केला तुम्ही,
आम्हाला धमकी धमकी आम्हाला तर नऊ नऊ जणांना नऊ जणांपासून आम्हाला धोका आहे आमच्या जीवाला. हे नऊ जण काय करू शकतात आम्हाला, कारण आम्ही ते आमची भांडणं चालू आहेत. भाऊ भाऊबंद किती भाऊबंद किती याच्यामधून ते काय होतात, तो त्यांच्याकडे जातो, त्यांच्याकडे जाऊन तो हे करतो. ते सगळे एकत्र झाल्यामुळं आम्हाला सगळ्यांना म- मानसिक त्रास आहे या गोष्टीचा. प्रत्येक गोष्टीला ते कुठंतरी आडव आडव येतात आणि मग हो, ते एक- सगळे एकत्र झाले तर आम्ही वेगळे वेगळे पडले.
तुमचं घरी एक एकटी पडलंय आणि ते जास्त लोक आहेत.
पण याच्यातून काय होत, म्हणजे सगळ्यांना तर आमच्या आम्हाला सगळ्यांना जेवढे आमच्या घरा माणसं आहेत त्या घरा माणसांना सगळ्यांना टेन्शन आहे. टेन्शनमध्ये काय हे मानसिक त्रास आहे त्यांचा आणि जाणून बुजून करतात ते आम्हाला त्रास द्यायचं काम चाललं.
मानसिक त्रास होतो तो.
हलू नका.
आणि आम्ही याच्यात उद्या उद्या जर काय याने काय केलं तर जबाबदार उद्या आम्ही आम्हाला काय झालं तर हे सग- सगळे नऊ दहा जण जबाबदार राहतील याला.
दहा कोण
दहा दिलीप बा अर्जदार दहा दिलीप बारकुमुळे, संतोष बारकुमुळे, दत्तू गुंजाळ, शारदा दत्तू गुंजाळ, गणेश गुंजाळ, संदीप गुंजाळ, रेखा गुंजाळ आणि तानाजी तानाजी भोर, अजून किरण मोरे, एवढे सगळे
अर्जदार किरण मोरे.
म्हणजे अर्जदार ते जबाबदार राहते.
सगळे सगळे जबाबदार राहते.
बरं ठीक आहे. मग आता हा जो रस्ता दिसतोय बरोबर सरळ चाललोय रस्ता म्हणजे पाऊलवाटा, सॉरी हा मी जरा हे बोललो रस्ता.
पावलं हो.
आता इथं जर ही काही झाडं काय आजची दिसत नाहीयेत जुन्नर टाईपच्या प्रेक्षकांना, मग या अर्थी इथं इथं सिद्ध होतं का इथं काय रस्ता आहे असं आता तरी दिसत नाही. पूर्वी असला तर मला माहित नाही, परंतु आज जर परिस्थिती आपण पाहिली तर एक पाऊलवाट दिसते. मग आता ही बाकीच्यांची दहा वीस तीस चाळीस एकर जमीन असेल दहा जणांची मिळून, बरोबर, यांनी जायचं कुठून?
त्यांनी पर्याय रस्ता स्वतः त्यांना पर्याय रस्ता आहे ना तिकडून त्यांच्या ह्याच्यातून.
याला रस्ता आहे,
हो, दाखवतो ना तुम्हाला तो पर्याय रस्ता द्यायला दाखवतो. त्यांचे ऊस बीस सगळे इथून इथून ऊस बीस काढलं
तेव्हा का आता आता मागच्या आठवड्यामध्ये तो ऊस तुटून गेला.
मग इथून ते काय पायी पायी जायसाठी मागतात का शॉर्टकट साठी मागतात?
शॉर्टकटसाठी मागतात ते. पण माझ्या ह्याच्या ॲक्च्युअल मी मी त्या मी कसं देणार त्यांना ना.
एवढं माझ्या दहा दहा हे केलं, दहा दहा हुंड्या तोडल्या त्यांनी, नुकसान केली माझी. मी याच्या पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, वन खात्यात कंप्लेंट दिलेली आहे त्यांची, माझ्या नुकसान हे करा म्हणून.
मग आता ही जी घरं आहेत यांना कुठून रोड आहे? इथून का?
इ- तिकडून आहे, तिकडून त्या डा येडगाव
तेव्हा ते त्यांचे हे सगळं दिसतात ना, ते इकडे हिरवं दिसतंय ना, ते
ते नारळाचे झाड आहे तिकडं.
नाही,
हा तो माणूस, ते सफेद माणूस आहे ना, तिथं वडा आहे तो, ते वड्यापासून तिथं असं वडाच्या समोर येतं, त्या वड्याने त्या पानांमधून त्याला रस्ता काढू शकतात. हे झाडं दिसतात ते
अच्छा, म्हणजे ओढ्याच्या कड्याने रस्ता होऊ शकतो.
होऊ शकतो.
आता हा हा इथं हा तर रस्ता दिसतोय ना, हे काय
हा त्यांना ते इकडे
ते
मग तिथं
केलं,
त्यां
पाऊल वाट आहे, हे मान्य.
तिकडे त्यांचं तिकडे त्यांचं
ते त्यांनी त्यांच्यासाठी
इकडे जवळ ये ना, घाबरू नका बोले.
त्यांनी त्यांच्यासाठी केलं, घाबरत
ते त्यांनी त्यांच्यासाठी ठेवलेलं आहे.
हा इकडे त्यांचे हात आहे का?
त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी केलं त्यांनी.
हो,
हो, त्यांचं लागलं ना इथून इकडं, त्यांचं हे दहाशे सहासष्ट गट लागला.
इकडे त्यांची,
हा दहाशे सहासष्ट गट तेव्हा का तो समोर पार तिकडे गेला, तो ते ते कोपऱ्यात दिसतं, ते कोपऱ्यापर्यंत गेलेला आहे असा, ते ऊस दिसतोय, ऊसापासून आता खाली गेलाय.
ठीक आहे, त्यांचं घर आहे का?
हो, त्यांचे संतोष मिळाचं घर आहे.
बर, मग आता यांना हा रोड कुठून जा, हे म्हणजे हे पाव पाऊलवाट कुठून जाते?
ही पाऊलवाट हीच पाऊलवाट येते ना इकडे.
हे पाऊल वाट आपल्या इकडूनच आहे, पाऊल रस्ता येतो ना, या दोन तीन घरा दोन घरांसाठी पाऊल रस्ता नाही.
याच याच पा ह्याच पाऊलवाटीने ते वापर करतात.
यांनी असं तुमचं म्हणणं आहे का यांनी तिकडून जावं असं?
त्यांनी त्यांच्या ह्याच्यातून जावं, मला काय त्रास का द्यायचं नाही देऊ शकत मी त्यांना, त्या कारण मला त्यांनी त्रास मा त्रास दिलेला आहे त्यांनी, लय मानसिक त्रास दिला त्यांनी.
दिला रस्ता तर काय हरकत आहे? पायी पायी जायला काय हरकत?
पाय आता पाय पाय सुद्धा जाऊन देणार नाही मी, कारण माझ्या ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला काय होईल, त्यावेळेला मी त्यावेळेला बंद करून टाकणार ते.
हुंड्या तोडल्यामुळे राग आलाय
हुंडे हुंडे तोडले आणि माझ्या विरोधात त्यांनी सहा पाच पाच जणांनी विरोधात त्यांनी अफिडेविट करून दिले ते कोर्टामध्ये, खोटे अफिडेविट करून दिले. मी काय देऊ त्यांना?
का? आता थोडंसं काय विसरून काय वाद मिटवायचा हेतू आहे.
नाही ना, काहीच काहीच होऊ शकत नाही त्याच्यामध्ये. जे काय निकाल होईल तो कोर्टाचा निकाल लागेल.
ठीक आहे, निमित्त या निमित्ताने आपण इथं म्हणणं जाणून घेतलेलं आहे.
हे पर्याय रस्ता पाहून.
आता काही लोक आता एवढे जर जमीन करतायत यांनाकडून तरी पर्याय रस्ता आहे असणार, आणि जर हा जर रस्ता जर पाऊलवाट असेल पूर्वीपासूनची तर मग त्याला रस्ता म्हणणं बी योग्य नाहीये. आणि तहसीलदारांनी जो निर्णय दिला होता का बाबा कांद्याची वाहतूक करायला काय हरकत करू नये एवढंच आहे. त्यामध्ये कुठेही रस्ता करा किंवा रस्त्यावरचा अडथळा दूर करा असा कुठेही आदेश नाही. तर समोरच्या पार्टीने देखील व्यवस्थित विचारणा करून असं जर सामंजस्याने मार्ग काढला असता तर यातून मार्ग नक्कीच निघू शकतो. मला या निमित्ताने सांगायचं आहे की तहसीलदार साहेबांनी देखील खूप म्हणजे देत आहेत, ते लवकर फास्ट निर्णय देत आहेत. तर सबनीस साहेबांच्या काळात खूप लांबवर निकाल पेंडिंग पडायचे. आता हे जे शेळके सर आलेत तर ते फास्ट निकाल देतात. परंतु साहेब यामध्ये असं होतंय की निकालामध्ये संदिग्ध असणार नाही किंवा गोंधळ निर्माण असणार होणार नाही अशा पद्धतीचे निर्णय अपेक्षित आहे, जेणेकरून तुम्ही चांगलं काम करताय त्याबद्दल काही वाद नाही. परंतु अशा गोंधळात पडलेल्या निर्णयामुळं दोन्ही पार्टीच्या मारामाऱ्या होतील, डोकेफोडी होईल आणि परत ते आपल्याच कोर्टबाजी चालू होईल. हा कुठेतरी विषय जर आला हा कोणी चार समजदार लोक तर हा विषय मिटू देखील शकतो. परंतु अशा चुकीच्या आदेशांमुळं असं होतंय आणि तेच आदेशाचा गैरवापर काही लोक करतात. कुंड्या वगैरे तोडणं हे नक्कीच योग्य नाहीये. ते झाडांचं काही चूक नाही. पर्याय रस्ता ते देत होते, तर त्यांनी घ्यायला लागा होता इथूनच.
पर्याय रस्ता आहे ना इथून, सकाळी वावरातून रस्ता मोकळा.
ठीक आहे, या निमित्ताने आता आपण अ, त्यांचं काय म्हणणं आहे त्यांच्याशी बी स- संपर्क साधायचा प्रयत्न करू. त्यांना काय व्यतिरिक्त काय बोलायचं असेल तर ते देखील आपण त्यांचं म्हणणं घेऊया. कुठेही जाऊ नका, पाहत राहा JUNNAR TIMES, मोकसबाग, कांदळी, जुन्नर.
त्यांचा चालू पर्याय रस्ता पाहू ना.